किमान दोन हजार पेक्षा जास्त मतांनी निवडून यायला पाहिजे होतो, पण प्रचंड पैशाचा वापर आमच्या विरोधकांनी केला. आणि विरोधकाच्या मला जास्त काय म्हणायचं नाही, काय तो शाहिस्तेखानाची बोटं आम्ही तोडलेत, आता बघू पुढच्या काळात काय करायचं ते. आमच्या नामदेवराव मेडकेंचा जो पराभव झाला, गड आला आणि सिंह गेला, फार मोठा विजय आम्हाला मिळाला, पण ह्याच्यापेक्षा अधिक मतं मिळायला पाहिजे होती असं आम्हाला वाटलं. पण इथं फार मोठा पैशाचा वापर झाल्यामुळं आमचं थोडंसं मताधिक्य जरी कमी असलं तरी निश्चितपणानं अभिमानास्पद अशी कामगिरी मुरगुडकरांनी केलेली आहे. फार मोठ्या बलाढ्य शक्ती इथं येऊन मुरगुडच्या जनतेवर काही फरक पडत नाही. कितीही पैशाचा ढिगारा जरी आला तरी मुरगुडची जनता त्याला लाथाडते, हा अनुभव या निमित्तानं आला.
कुठेतरी चौदाशे अठ्याहत्तर मतांनी आपला विजय झाली, मतं कुठेतरी कमी आहेत असं आपल्याला वाटतंय.
निश्चितपणे वाटतंय किमान दोन हजार पेक्षा जास्त मतांनी निवडून यायला पाहिजे होतो, पण प्रचंड पैशाचा वापर आमच्या विरोधकांनी केला, त्यामुळे आमचं मताधिक्य थोडंसं घटलं, तरी सुद्धा बहादर स्वाभिमानी मुरगुडकरांनी आमचा विजय साध्य केला.
पूर्वीचे नगराध्यक्ष जे होते ते नगरसेवक पदासाठी आता उभा होते, पण त्यांचा देखील या निवडणुकीमध्ये पराभव झालाय, काय आपण सांगा?
खरं म्हटलं तर तो माझा विद्यार्थी आहे, माझा शिष्य आहे. अहंकारी वृत्ती आणि आतातहीपणा ह्यामुळे त्यांचा पराभव झाला. खरं म्हटलं तर त्यांनी सुद्धा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मुरगुडच्या सगळ्या कामामध्ये विकासामध्ये झोकून घ्यावं. निवडणुकीप्रती निवडणूक म्हणून कुठला विरोधक मी मानत नाही. या पुढच्या काळामध्ये सगळ्या मुरगुडकरांनी ज्या पद्धतीनं अंबाबाईचं देऊळ उभा करताना सगळ्यांनी मदत केली, ज्या पद्धतीनं मुरगुडच्या विकासाच्या संकल्पना सगळ्यांच्या आहेत, त्यामुळे सगळ्यांनी पार्टी गटतट न मानता आजपासून परत कामाला लागावं हे मला आव्हान त्या निमित्तानं करायचं आहे. माझ्या जुन्या मित्राला सुद्धा तेच सांगायचं आहे.
वीस शिलेदार आपले उभा होते निवडणुकीसाठी, त्यातला चार शिलेदारांचा आपल्या पराभव झालाय, काय सांगा?
ज्या शिलेदारांचा पराभव झाला त्याचं सुद्धा आत्मपरीक्षण आम्हाला करावं लागेल. खरं म्हटलं तर एकवीस शून्य अशा पद्धतीने हा निकाल अपेक्षित होता. थोडेसे चार आले ते सुद्धा मला धक्कादायक आहे. विशेषतः आमच्या नामदेवराव मेडकेंचा जो पराभव झाला, गड आला आणि सिंह गेला, अशी आमची अवस्था जरी झाली असली तर निश्चितपणानं या सगळ्या पैशाच्या ढिगारावर, दबा दबावावर मोठमोठे मंत्री आणि महोदय काय काय इथे येऊन गेले, त्यांना हाही चपराक आहे असं मला वाटतं.
मुरगुडमध्ये जरी आपला विजय झाला असला तरी कागलमध्ये आपला पराभव झालाय, काय सांगा?
कागलमध्ये जरी पराभव झाला असला तर निश्चितपणानं स्वाभिमानी जनता कागलमध्ये आमच्या मागे उभा राहिली. निवडणुकीला उभा राहायला माणसं मिळणार नाही म्हणजे असे म्हणणाऱ्यांना जवळजवळ आता आम्ही मताचे आकडे माझ्याकडे यायचे आहेत, पण चांगली मतं आम्हाला मिळाली आणि हा सगळा जो मत मताधिक्य मिळालं हे कागलच्या जनतेचा स्वाभिमानाचा विषय आहे. हा विजय मुरगुड आणि कागलच्या नगरपालिकेचा विजय पुढच्या जिल्हा परिषद पंचायत समितीचा अधिक ताकदीनं पुढे येईल आणि सामान्य जनता सुद्धा आता सगळा दबाव झुगारून या निमित्तानं लोकशाहीच्या पद्धतीनं या रथ यात्रेमध्ये सामील होतील.
नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याला एकटे पाडण्याचा देखील प्रयत्न झाला आणि आपण मुरगुडच्या विजयानंतर आपण दाखवून दिलं की आपण एकटे नाहीत, काय सांगा?
कैलासवासी माझे वडील कैलासवासी सदाशिवराव मंडलिक साहेब यांचं एवढं प्रचंड काम या तालुक्यामध्ये आहे, जिल्ह्यामध्ये आहे की आम्हाला कोणी एकटं पाडू शकत नाही. आणि जर एकटं पाडतो म्हटलं तर जनता कशी उभारते याचं मला वाटतं एक झलक या निमित्तानं दिसून आली. आणि विरोधकाच्या मला जास्त काय म्हणायचं नाही, काय तो शाहिस्तेखानाची बोटं आम्ही तोडलेत, आता बघू पुढच्या काळात काय करायचं ते. खरं म्हटलं तर कागल तालुक्यामध्ये या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक राजकीय नाट्य घडलं आणि या नाट्य घडल्यानंतर खरं म्हटलं तर माझा स्वभाव नाही की मुद्दा म्हणून माध्यमांच्या पुढे जावं, पण आपल्या सगळ्या माध्यमांनी येऊन त्याचं पोलखोल करण्यासाठी मला नेमकी विनंती केली. मी नेमकं काय घडलं ते सांगितलं आणि त्यानंतर काल कागल तालुक्यामध्ये भूकंप निर्माण झाला आणि हे जे सगळा विजय आहे यामध्ये माध्यमांचा सुद्धा फार मोठा वाटा आहे. माझी भूमिका लोकांच्या बरोबर पोहोचण्यामध्ये यशस्वी झाली. खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांनी जर चांगलं जरी काम केलं असलं तर जनतेचे डोळे उघडण्यामध्ये माध्यमांनी जे सहकार्य केले त्याबद्दल माध्यमांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. हा विजय मी त्यांना समर्पित करतो.